पवन सुत हनुमान महाराज की जय. चिंता संचरल्या शरीरी, सुख नेदी तिळभरी, लागता चिंतेची लहरी, सुरासुरी कापिजे.
रामचंद्र भगवान की जय. प्रथम नमिला गजवदनो, गौरी हराचा नंदनो, सकळ सुरवराचा वंदनो, मूषक वाहनो नमिला. बालक बोबडा बोली, गावा कुडा विचका पावली, ते चोज करुणी माऊली, रिजवी येवी. असो श्री गणेशाला आणि संत श्रोत्याच्या नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान वेड्या वाकड्या शब्दाने सांगणार आहे. कारण ते खाली आहे. कारण मी काय असणारा वक्ता नाही, परंतु सेवके करावे सांगितलेले काम, शिक्याचा तो धर्म स्वामी राखी, अशा असणाऱ्या म्हणीप्रमाणे आणि दोन शब्द मोडके तोडके येते ते सांगण्याचा प्रयत्न करीन. विषय असा आहे, परमाना देऊ बी नका म्हणले तर मला येतं बी नाही तर. <laughs> बरं झालंय आता, आधीच उल्हास आणि फाल्गुन मास <laughs> अशी असणारी आणि अवस्था आहे. चिंताविषयी, चिंता काय करते? या असणाऱ्या शरीराला जाळते, ही असणारी चिंतेत ताकद आहे, असा असणारा आणि चिंतेचा विषय आहे म्हणतात.
सुख नेदी धन संपत्ती, सुख नेदी सकळ संपत्ती, सुख नेदी यश कीर्ती, चिंता चित्ती प्रवेशता.
हो. हो, कशी अवस्था आहे. आणि ही असणारी चिंता सुख देत नाही. धन असलं तरी त्या चिंतेमुळं सुख नाही. हा मान असला तरी त्याच्या पुढची असणारी पायरी मिळण्यासाठी आणि ती चिंता असणारी सुख पडू देत नाही. चिंता आणि कशी आहे, पुढं पुढंच असणारा, हा, 10 रुपये असले की 20 असा वाटते, 20 असले की 40 असा वाटते, अशी असणारी, किंवा मेंबर असला तर सरपंच व्हावं वाटतं, सरपंच झाला तर आमदार, अशी असणारी ही चिंता अशा वाढवीत चालत आहे, अशी असणारी अवस्था या चिंतेची आहे.
चिंतेने नव्हे इहलोक, चिंतेने नव्हे प्राप्त स्वर्गिक, चिंतेने न साधे योग सुख, चिंता दाह देख भला नोहे.
हो, या चिंतेमुळं आणि या आशेमुळं कशी अवस्था आहे, स्वर्ग लोक सुद्धा मिळत नाही चिंतेमुळं, आणि या असणारा शरीराला सुद्धा सुख मिळत नाही. चिंतेचे घटे शरीर, अशी असणारी अवस्था या चिंतेमुळं होती, असा असणारा अवस्था आहे.
परमानंदाचे वन समग्र, चिंतेने जाळिले चौफेर.
हो.
चिंतेने परमार्थ घर निरंतर उदासे.
हो, या चिंतेनं किती असणारा सोन्यासारखा माणूस असू द्या आणि त्याच्या मागे असणारी चिंता असू द्या, तो असणारा सुखी दिसत नाही किंवा टवटवीत दिसत नाही. हा, आणि साधू संत बघा, दिंडीत आपण महिनाभर जातो, त्यांना असणारी मागची काय चिंता आठवते का? असा असणारा मग सुखा काय येऊने झाले सोयीरे त्रिभुवने, अशी असणारी अवस्था महिनाभर सोहळ्यात होती. आणि घरी असणारा सर्व काय असणारा सगळ्या सुविधा असल्या तरी काहीतरी माणसामाग चिंता असते. असा असणारा हा व्यर्थ हा संसार आणि सुखाचा विचार नाही कोठी, असा असणारा संसार आहे, चिंता आहे म्हणतात.
परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेने केला सी किंकर, इतरांचा कायसा विचार, चिंता दुस्तर श्रीरामा.
हो, आणि हा असणारा जगाचा जगत चालक असणारा प्रभू रामचंद्र आणि ह्या प्रभू रामचंद्राला सुद्धा आणि चिंतेने आपला असणारा किंकर बनविलेला आहे. आणि असणाऱ्या ह्या इतराची कथा कायसी अशी असणारा हा चिंता आणि अनिवार्य आहे म्हणतात.
ते चिंतेचा समूळ दाहो, करीते तुझे नाम पहाहो, एवढा तुझा नाम निर्वाहो महाबाहो श्रीरामा.
हो, हे प्रभू रामचंद्रा, आणि ज्याला असणारा जर चिंता लागली तर असणारा तुझ्या असणाऱ्या नामा, हा तुझ्या नामामुळं ती असणारी चिंता हरती आणि तुला असणार या चिंतेनं आणि किंकर केलेला आहे, असा असणारा तो प्रभू रामचंद्र आहेस असं सांगू लागले.
ते समूळ चिंता सांडोनी पाही, स्वस्वरूपी सावध होई.
हो.
समुद्रासी भय नाही, प्रतिज्ञा पाही हे माझी.
हो, हे प्रभू रामचंद्रा, आणि तुझ्या असणाऱ्या नामामध्ये किती आहे? तुझ्या नामे घनलीळा, मुक्ती दिल्या ज्या मेळा, चरणी उदारिली शिळा, समरण मात्रे केलिया, असं असणार तुझं नाम आघात आहे आणि तुला असणार चिंता करायची काय गरज आहे, असं असणार सांगू लागले.
आताचे जाऊन सत्वर, आणोनी औषधी सांभार, सेने उठविन सौमित्र, प्रतिज्ञा साचार घे माझी.
हो, हे प्रभू रामचंद्रा, तुम्ही असणारे आणि चिंता करायची काही सुद्धा गरज नाही. आणि तुमच्या या नामामध्ये किती ताकद आहे आणि या असणाऱ्या ज्याचे निसळा करती सागरी, असुर मारिले वानरी, जेणे सुवर्णाची नगरी ओपिली पुरी शरणांगतासी, असा असणारा तुमच्या नामाचा महिमा आणि विख्यात आहे. तुम्हाला चिंता करायची काही गरज नाही. एका क्षणामध्ये असणारा जाऊन त्या असणाऱ्या दुर्णागिरी आणून या लक्ष्मणाला उठवी.
ऐसे बोलोनी गोळांगुळ, त्राहिटिले भूमीसी लांगुळ. पुढील कथा तिरसाळ, श्रोते सकळ परिसोत.
असे असणारा हे भाषण आणि प्रभू रामचंद्राला बोलले आणि असणारा या दुर्णागिरी आणण्यासाठी हनुमंताला मोठा असणारा आवेश आलेला आहे. पुढे असणारा काय करतात?
एका जनार्दनाचे ताने भुकाळू परी मागुनेने.
टोपावाले. टोपावाले, अध्याय संपत आलाय, टोपावाले.
मुखी घास दे.
पुढील वाचक राहणार आहेत. अध्याय संपल्यानंतर उत्तम सुरवसे बाबुलतारा, सूचक रामरावजी ठोंबरे वरखेड.
आणि या असणारा इथं असणारा आणि जनार्दन माऊलीनं श्रोत्याने असणारा नमस्कार केलेला आहे. मी एक असणार ताना आहे, मला असणार माफ करा अशी असणारी आणि माफी मागितलेली आहे आणि अध्यायाला पूर्णविराम केलेला आहे. आणि मला सुद्धा असणार आणि माफी असू द्या आणि आता बुक्का लावा अशी असणारी अवस्था आहे. या.
जे गोड लागे माऊलीसी, तोंडीची काढी ते वेगेसी. ओपी बाळकाच्या मुखासी, निज मानसी स्नेहाळ.
हो, आणि नाथ महाराज सांगू लागले की बाबा, जी असणारी आई आणि आपल्या असणारी जी असणारी तोंडाला चव येईल अशी असणारी वस्तू जशी आणि त्या आपल्या असणाऱ्या जिभेला जशी लेकराला घालते
सतीश घोलप बाबुलतारा. पाच वेळेस नाव पुकारले बघा.
बालक आणि तुम्हाला असणाऱ्या आईप्रमाणे आणि हे असणार उरलेलं उर्वरित तुमच्या चरणी अर्पण.
चंद्रकांत चौरे भगवान नगर.
एका जनार्दना शरण, श्रोती द्यावे अवधान.
चंद्रकांत चौरे भगवान नगर वाचक.
आपण औषधी आगमन करील.
हो, ही मी असा ना बालक आहे आणि त्या तुमच्या असणाऱ्या चरणाचं एक असणार मी पोसणं आहे, मला असणार माफ करा असं असणार जनार्दन स्वामी आणि श्रोते मंडळीला साधू संताला शरण येतात.
खंडेश्वर महाराज तौर रिधोरी वाचक.
भावार्थ रामायणे युद्धकांडे ककार टीकाय.
खंडेश्वर महाराज तौर रिधोरी वाचक.
गोडा पुंडलिक विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
तो पण इशारा आहे की दिलाय पण अजून बोला की जरा तो.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. आम्हाला बोलतोय का?
श्री गणेशाय नमः. ऐसे बोलता हनुमंत, संतोषला रघुनाथ, स्वानंद सुखे डुलत, पाठी थापटीत कपीची.
देव आणि भक्त याच्यामध्ये असणारा अंतर अशा प्रकारचा आहे. प्रभू रामचंद्र परब्रह्म स्वरूप असणारे या ठिकाणी देवाधिदेव आहेत. हनुमंतराय भक्त आहेत असताना.